दादरच्या चैत्यभूमीवरती महापरिनिर्वाण दिनानिमित्त लाखो अनुयायी अभिवादन करण्यासाठी येत असतात. यामध्ये महिला पुरुष सगळ्यांचाच समावेश असतो, पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून भाकर फाउंडेशन दरवर्षी इथं जनजागृती करतं आणि सॅनिटरी पॅड्सचं वाटप महिलांमध्ये करतंय. याच फाउंडेशनचे अध्यक्ष अ, दीपक सोनावणे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, हे तुमचं कितवं वर्ष आहे आणि जनजागृती करताय तुम्ही, सॅनिटरी पॅड्सचं वाटप करताय, एकूणच तुमचा हा अनुभव कसा आहे, किती वर्षांपासून हा उपक्रम करताय?
अ, सर्वात प्रथम तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी अभिवादन करतो आणि गेले तीन वर्षापासून आम्ही भाकर फाउंडेशन, पॅड स्कॉट आणि होप टीम आम्ही असं एकत्र मिळून आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. त्यासोबत यंदा महानगरपालिका आमच्याशी जोडली गेली आहेत, अ, कारण गेले तीन वर्षापूर्वी आमच्या लक्षात आलं की इथली नेमकी गरज काय आहे आणि त्या गरजा फक्त तात्पुरत्या असू नये तर त्या मुळाशी जाणं गरजेचं होतं. आणि त्यावेळी आमच्या लक्षात आलं की इथल्या महिलांची गरज म्हणजे सॅनिटरी पॅड आहे, कारण इथे सगळ्या सुविधा आहे, मेडिकलच्या सुविधा आहे, खाण्याच्या सुविधा आहे, राहण्याच्या सुविधा आहे, अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत गरजा आहे म्हणून ह्या सगळ्या पुरवल्या गेल्या आहेत आणि त्या पुरवल्याच पाहिजेत. पण त्यातलं ज्याच्यावर वर्षानुवर्ष म्हणजे आज दोन हजार चोवीसमध्ये पण मोकळेपणाने बोललं जात नाही म्हणजे मासिक पाळी, आणि मासिक पाळीच्या व्यवस्थापनावर खूप कमी बोललं जातं. अशावेळी आम्ही असं ठरवलं की नाही, इथल्या अ, खेड्यापाड्यातून देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या महिलांना आपण सॅनिटरी पॅड देऊ, कारण त्याची गरज आहे आणि ही नॅपकिन देणं अत्यंत गरजेचं होतं. आणि त्यामुळे मग आम्ही ठरवलं की तीन वर्षापूर्वी की आपण इथे पॅड वाटवा. मग तीन वर्षापासून आपण हजारो महिलांना हे सॅनिटरी पॅड वाटतोय. त्यात आमचा एक बदल आम्हाला जाणवला की इथल्या महिलांसोबत पुरुषसुद्धा आमच्याकडे अ, पॅड मागायला येतात आहे, की जेणेकरून अ, आमच्या महिला आमच्या बा माझ्या माझ्या बायकोला द्या किंवा माझ्या मुलीला द्या. हा जो बदल आहे, हा जो अवेअरनेस आहे तो इथेच होतोय, कारण इथे आलेला संपूर्ण वर्ग हा बाबासाहेबांच्या विचारांचा आहे, समतेच्या विचारांचा आहे आणि तो संपूर्ण वर्ग आज इथे अ, जेव्हा येतोय तर त्यातल्या महिलांची ही एक साधी गरज होती जी प्रशासनाने किंवा इतर लोकांनी पुरवणं गरजेचं होतं. पण मोकळेपणाने आपल्याकडे बोललं जात नाही तर वाटप कुठे मोकळेपणाने होणार. पण तुम्ही बघताय की मोठ्या प्रमाणात महिला येतात, ते महिलांसोबत सगळे ज्येष्ठ मंडळीसुद्धा आमच्यासोबत येतात आहे आणि हे सगळं करत असताना की आज ह्या महिला सगळे सॅनिटरी पॅड घेतात आहे आणि हा एक मोठा बदल आम्हाला दिसतोय. आणि मला खरंच का आनंद होतोय की माझ्यासोबत एका बाजूला सी एच व्ही आहे, दुसऱ्या बाजूला ज्यांनी पहिल्यांदा आम्हाला सांगितलं होतं की हा उपक्रम सातत्याने टिकवून ठेवला पाहिजे ते म्हणजे आमचे ज्येष्ठ अ, पत्रकार आणि आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक युवराज मोहिते असतील किंवा अभिनेत्री मेघा घाडगे असेल किंवा आभा संस्थेचे राजेश मोरे असतील, ही सगळी संपूर्ण टीम सपोर्टला येत आहे आणि लोकसहभागातून हा कार्यक्रम होतोय. मी महानगरपालिकेला आणि राज्य सरकारला विनंती करेल की पुढच्या वेळी हा कार्यक्रम तुम्ही घ्यावा, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. आज तर आम्ही महानगरपालिका आमच्यासोबत आहेच, पण त्यांनी स्वतंत्र हा कार्यक्रम पुढच्या वेळी घ्यावा.
खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रामुख्याने महिलांसाठी सुद्धा खूप भरीव काम केलेलं आहे आणि अशाच पद्धतीनं तुम्ही हे महिलांसाठी उपक्रम राबवताय. दरवर्षी किती सॅनिटरी पॅड तुम्ही देताय तुमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून?
अ, हजारोच्या द- घरात आम्ही देत असतो. यावेळी तीन हजाराच्या आसपास आम्ही सॅनिटरी पॅड देतो आहोत आणि अजूनही सॅनिटरी पॅड जर आले तर ते आम्ही देऊ, कारण त्याचा आमचा उद्देश असा आहे की या महिला देशाच्या कानाकोपऱ्यातून आल्या आहेत, ट्रेनमधून आल्या आहेत, त्या त्या काही रिझर्वेशन करून आलेल्या नाही आहेत, तर त्यांना दोन दोन तीन तीन दिवस जातात. अशा वेळी त्यांना तिथे ही प्रवासातही मासिक पाळी येऊ शकते, त्यामुळे जाताना त्यांच्या बॅगेत हे असणं गरजेचं आहे. हा त्यामागचा उद्देश आहे आणि, आणि ते आम्ही देत आहोत.
आपल्यासोबत अभिनेत्री आणि नृत्यांगना मेघा घाडगे सुद्धा आहेत. काय सांगाल, तुम्ही स्वतः या उपक्रमात जोडल्या गेलेल्या आहात आणि आता आपण पाहिलं तर अनेक महिला सुद्धा येत आहेत. काय सांगाल, एकूण काय भावना आहेत? कारण खरं तर ए, बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण अ, राज्यभरातून, देशभरातून या चैत्यभूमीवर अनुयायी येत असतात आणि त्यातच हा असा उपक्रम तुम्ही आगळा वेगळा एक राबवताय, काय सांगाल?
अ, खरं तर अ, आपण जसं म्हणतो की ग्रामीण विभागात अजून अवेअरनेस नाही आहे, पण आहे, कारण हे इथल्या सगळ्या कानाकोपऱ्यातनं आलेल्या ग्रामीण विभागातनं जे महान आपल्या महामानवाला जे वंदन करायला आलेले आहेत. तुम्ही आता बघितलं किती खूप मोठी लाईन, मी आले तेव्हा इतकी मोठ्या म-, संख्येने महिला होत्या इथे, तर त्या स्वतःची काळजी घेतात आणि ते, अ, खरं तर नैसर्गिक पाळी येणं हे, अ, त्याची जी इ-, इन्फेक्शन जे आहे असतात हे महिलांना अजून माहिती नाही आहे, त्याच्यासाठी आपण हे सगळं करतोय, उपक्रम केलाय हा. आणि महिला तेवढी काळजी घेत आहेत, कारण कॅन्सरसारखी जी गोष्ट आहे ती फार भयानक आहे, महिलांमध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे ते. आणि, अ, जसं आपण विचार करतो की, अ, ह्या महिला खूप लाजत असतील किंवा हे पॅड्स कसे घेतील, पण तुम्ही ज्या पद्धतीने आता बघताय महिला अगदी ओपनअपली येऊन घेतात, त्यांचे मिस्टर येऊन घेतात, त्यांची मुलं येऊन घेतात की माझ्या बहिणीसाठी द्या, माझ्या आईसाठी द्या, बायकोसाठी द्या. तर, अ, खूप चांगली गोष्ट आहे. आज समाज आणि, अ, ग्रामीण विभागातली लोकं पण खूप मोठ्या ओपनअपली वागायला लागलेली आहेत आणि ते स्वतःची काळजी घेतात, त्यामुळे खूप बरं वाटतंय. मी उशिरा भाकर फाउंडेशनला मी जॉईन झाले, पण याच्या आधी असते तर मला आणखीन खूप चांगला उपक्रम यांच्यासोबत तिने काहीतरी एक समाजाचं एक देणं म्हणून करता आलं असतं. पण ठीक आहे, मी आज सकाळपासून इथे आहे, आज त्यांच्यासोबत आहे, बरं वाटतं, खूप छान.
अ, भाकर फाउंडेशनचा हा उपक्रम मागील तीन महिन्यां भाकर फाउंडेशनचा हा उपक्रम मागील तीन वर्षांपासून या चैत्यभूमीवरती सुरू आहे आणि अ, महानगरपालिकेची सुद्धा मदत त्यांना मिळते. त्याचसोबत अभिनेत्री आणि नृत्यांगना मेघा घाडगे सुद्धा त्यांच्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत आणि ह्या अशातच महिलांसाठी अ, जे काम असतं ते काम ते करतायत आणि त्याचमुळे एक समाजाप्रती असलेली बांधिलकी सुद्धा भाकर फाउंडेशनच्या वतीनं जपण्यात येते. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.